हाय फ्रेंड्स, माझं नाव सीमा. मी 30 वर्षाची आहे. खूप वेळापासून आई मला जोराजोरात आवाज देत होती, सीमा, ए सीमा, ऐकलं का गं? म्हणून मी माझं काम बाजूला ठेवलं आणि तिच्या आवाजाच्या दिशेने मी आले. पाहते तर ती बाथरूममध्ये आंघोळ करत होती. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून ती गार पाण्याने आंघोळ करत होती. मी म्हणाले, काय झालं गं आई एवढं ओरडायला? तसं ती म्हणाली, हे बघ सीमा, बाथरूमच्या नळाचं पाणी गेलं आहे. मी म्हणाले, अचानक कसं काय गेलं पाणी? पाण्याची टाकी तर सकाळीच भरली होती. आईने दरवाजा उघडला तसं मी आतमध्ये आले. नळाला हात लावून पाहिलं तर एक थेंबही पाणी त्यातून येत नव्हतं. तिने साबणही लावलेली होती आणि पाणी मात्र अचानक गायब झाले होते. मी तिला म्हणाले, नळ खराब झाला वाटतं, म्हणून प्लंबरला बोलवलं पाहिजे. असं म्हणून मी बाहेरच्या नळाकडे आले आणि तिथून एक बकेट तिला आंघोळीसाठी पाणी दिले. बाबा सकाळीच कामाला निघून गेले होते आणि थोड्या वेळाने आई देखील बाजारात जाणार होती. घरी खूप धुण्याचे कपडे पडले होते म्हणून नळ दुरुस्त केल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण मीही 1-2 दिवसांनी माझ्या सासरी जाणार होते. मी एका सणासाठी माहेरी आले होते. माझं लग्न होऊन 2-3 महिने झाले होते. घरात पडलेले कपडे धुवून आईच्या कामाचा भार मला कमी करायचा होता. आईची आंघोळ झाल्यावर मी बाबांना नळाविषयी सांगितलं. त्यांनी मग थोड्या वेळाने प्लंबरला फोन लावला आणि घरी यायला सांगितले. थोड्या वेळाने आईचं उरकलं व तिने थोडा नाश्ता केला आणि बाजाराची पिशवी घेऊन ती बाजारामध्ये गेली. घरातील कामावरून मला थोडा आराम घरातील कामं करून मला थोडा आराम करायचा होता म्हणून मी त्या प्लंबरची वाट पाहत होते. थोड्या वेळाने तो प्लंबर काही साहित्य घेऊन बाईकवर आला. याच्या अगोदर तो आमच्या घरी येऊन गेला होता, त्यामुळे त्याला आमचं घर माहीत झालं होतं. तो दिसायला सावळा होता आणि तब्येतीने जाडजूड होता. तो आत आला आणि म्हणाला, कोणता नळ बिघडला मॅडम? मी म्हणाले, बाथरूममधल्या नळाचं अचानक पाणी बंद झालं आहे, यामुळे बरीचशी कामं खोळंबलीत. तो आपली पिशवी घेऊन नळाजवळ आला आणि तो चालू करून पाहू लागला. तो मला म्हणाला, मॅडम, नळ खराब झाला आहे, तुम्हाला बदलून घ्यावा लागेल. असं म्हणून त्याने मला 2-3 चांगल्या कंपनीचे नळ दाखवले आणि म्हणाला, मॅडम, यातून कोणता नळ तुम्हाला पसंत आहे? सर्व ब्रँडेड आणि टिकाऊ आहेत, शिवाय वॉरंटीही आहे. मी ते नळ हातामध्ये घेऊन पाहिले तर मला ते तीनही नळ सारखेच वाटायचे. यामुळे मी म्हणाले, जो ब्रँडेड असेल तो नळ बसवून घ्या. तो थोड्या वेळाने तो मला म्हणाला, मॅडम, पिण्यासाठी थोडं पाणी मिळेल का? मी म्हणाले, घेऊन येते. पाणी पिता पिता तो माझ्याकडे एकटक पाहत होता आणि गालातल्या गालात हसत होता. माझी भरदार छाती व देखणा देह त्याच्या नजरेत भरला होता हे मी ओळखलं होतं.
एवढ्या मोठ्या घरात आम्ही दोघेच होतो. यामुळे माझ्याही मनात शंका आली की याने आपल्यासोबत काही केले तर? माझी इच्छाही होती तशी होती, कारण माझा नवरा मला महिना महिना भेटतच नव्हता. यामुळे एवढा मोठा गडी पाहून माझीही चिमणी फडफडायला लागली होती. तो बाथरूममध्ये गेला आणि खराब झालेला नळ खोलू लागला. नळ खोलता खोलता तो मला म्हणाला, मॅडम, तुमचा नळ खूप जुना झाला आहे. बरं झालं तुम्ही बदलून घेतला ते. तर तो फिट करता करता तो मला म्हणाला, मॅडम, थोडं जवळ येता का? मी त्याच्याजवळ गेले आणि त्याने तो जुना नळ माझ्या हातात दिला आणि म्हणाला, हा नळ मॅडम कसा वाटतोय? मी म्हणाले, हा खूपच हलका वाटतोय. थोड्या वेळाने त्याने तो नवीन नळ फिट केला आणि चालूही केला. तेव्हा त्यातून बदाबदा पाणी यायला लागलं. ते पाणी पाहून मलाही समाधान वाटलं. तो म्हणाला, आता या नळाचं प्रेशर पहा मॅडम, तुम्हाला एवढं प्रेशर दुसऱ्या नळाला भेटणार नाही. असं म्हणून त्यानं माझा हात अचानक धरला आणि त्याच्या नळाकडे नेऊन टेकवला. त्याचाही खरोखरचा नळ खूप जाड आणि मोठा होता. मीही बराच वेळ त्याच्या नळावरती हात ठेवून दाबू लागले होते. मग त्याने त्याचा हात माझ्या चिमणीकडे नेला. त्यावेळी माझी चिमणी ओली झाली होती. थोड्या वेळाने त्याने मला त्या नळाखाली भिजवलं आणि तोही भिजला. हळूहळू त्याने बाथरूममध्येच करायला सुरुवात केली. अर्धा तास झाल्यानंतर मी म्हणाले, बास आता, आई यायचा टायमिंग झाला आहे. असं म्हटल्यावर त्याने आपले कपडे घातले आणि तो निघून गेला. मी मनातले मनात म्हणाले, एवढं काम करूनही त्याचा एवढा मोठा स्टॅमिना. खूप दिवसापासून माझ्या नवऱ्याने मला असं काही केलं नव्हतं. यामुळे मी आज यासाठी समाधानी होते की मला दोन नळाखाली भिजायला भेटलं. एक घरातला नळ व दुसरा.